थंडी चालू झाली की नेहमी आपल्याला असं गरमागरम काहीतरी पिण्याचं आठवण होत असते. मग आपण वेगवेगळे सूप बनवत असतो, वेगवेगळे रसम बनवत असतो. आज आपण अगदी हॉटेलसारखा रसम मसाला घरीच तयार करून रसम कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला, तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण इथे बघूया रसम मसाला कसा बनवायचा आहे. ते सगळ्यात पहिलं एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीनेच आपल्याला बाकीचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी जर तुम्ही तुरीची डाळ घेतली तर अर्धी वाटी तुम्हाला इथे चण्याची डाळ घ्यायची आहे. एक वाटी आपल्याला इथे धने लागणार आहे. धने आणि काळी मिरी आपल्याला यामध्ये जास्त वापरायची आहे, कारण धन्याचा आणि काळी मिरीचा स्वाद रसममध्ये सगळ्यात जास्त असतो आणि मिरीमुळे ना त्याला एक असा तिखटपणा असतो. त्यानंतर ना दोन चमचे बडीशेप, तीन चमचे जिरे, एक चमचा मेथीचं दाणे, एक छोटी वाटी म्हणजे पंधरा वीस कढीपत्त्याची पानं आणि पाच सहा लाल मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. एवढा मसाला आपल्याला इथे रसम बनवण्यासाठी लागणार आहे. आता रसम बनवण्यासाठी आपण इथे सगळ्यात पहिल्या अर्धी वाटी तुरीची डाळ इथे आपल्याला शिजायला घालायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घाला, त्या हळद घाला आणि दोन तीन टोमॅटो डाळीबरोबरच अख्खी अशी धुवून त्यामध्ये ठेवा, म्हणजे टोमॅटोसुद्धा डाळीबरोबर चांगली शिजली जातात. डाळ चांगली आपल्याला अशी बारीक मऊसूद होईपर्यंत इथे शिजवून घ्यायची आहे, पाच सहा शिट्ट्या करून. आता डाळ शिजायला लावली आहे रसमसाठी, तोपर्यंत आपण इथे रसम मसाला बनवून घेऊ. सगळ्यात पहिले इथे चण्याची डाळ आणि जी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे ती तुरीची डाळ यामध्ये घालून घ्यायची आणि गॅस आपल्याला बारीक गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे, मोठ्या गॅसवरती अजिबात भाजू नका. डाळींचा चांगला असा खमंग वास सुटला पाहिजे, डाळी जरासं अशा लालसर दिसल्या पाहिजे असं आपल्याला इथे भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर ना डाळी भाजून घेतल्या की मग आपल्याला जो बाकीचा आपण मसाला घेतलेला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं धुवून चांगली व्यवस्थित कोरडी करून घ्या, म्हणजे ती पटकन त्यामध्ये कुरकुरीत भाजली जातात. आणि त्यानंतर ना बाकीचा मसाला घातला की आपल्याला हा सुद्धा चांगला भाजून घ्यायचा. एकंदरीत हा मसाला भाजायला आपल्याला दहा बारा मिनटं तरी इथे लागू शकतात, कारण तुम्ही किती प्रमाणात मसाला बनवतात त्यावरती सुद्धा तुमचा वेळ इथे कमी जास्त होऊ शकतो. मसाला गार झाला की त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, हिंग घालायचं आहे आणि एक चमचा बेडगी मिरची यामध्ये घालायची, एक चमचा मीठ घालायचं आहे आणि बारीक असं मिक्सरला दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक असे आपल्याला याचं पीठ आपण जसं दळून आणतो ना अगदी तसंच आपल्याला पिठासारखं हे बारीक दळून घ्यायचं आहे. हा झाला आपला रसम मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण रसम बनवून घेऊया. डाळ शिजलेली आहे, टोमॅटो पण चांगले शिजलेले. टोमॅटोच्या वरची जी साल असते ना ती साल अशी काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, आपल्याला रसम पिताना तोंडामध्ये ती साल येणार नाही, कारण शक्यतो साल मिक्सरला तितकीशी शिजल्याच्या नंतर ना बारीक होईलच याचा अंदाज नसतो, त्यामुळे आपल्याला साल काढून घ्यायची. बटाट सॉरी टोमॅटोची साल काढून घेतलेले, एक कांदा घेतलेला आहे, दोन तीन लसूण पाकळ्या आणि दोन तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये शिजून घेतलेला जो टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरला बारीक याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर ही झाली आपली पेस्ट बनवून झालेली आहे टोमॅटोची. त्यानंतर आता आपण रसमला छान असा तडका म्हणजेच फोडणी देणार आहे. पळीभर तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घ्यायचं. हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून इथे दोन तीन घेतल्या त्या घालायच्या. कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे आणि एक अर्धा मिनिटभर आपल्याला हे परतून द्यायचं. नंतर जे वाटण करून घेतलेले आपण टोमॅटो आणि कांद्याचं ते यामध्ये घालायचं आणि चांगलं तेलामध्ये परतलं की मग त्यामध्ये थोडीशी हळद घाला, थोडंसं लाल तिखट परत एकदा आपल्याला यामध्ये आपल्या रसम आपल्याला तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे लाल तिखटचा वापर करू शकता. बाकीचे कोणतेच मसाले इथे आपल्याला वापरायचे नाही आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलं की मग आपल्याला इथे रसम मसाला जो आपण बनवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता इथे सुद्धा तुम्ही रसम किती प्रमाणात बनवताय त्यानुसार तुम्हाला रसम मसाला यामध्ये घालायचा आहे. नंतर न घातला तरी चालेल, मसाला परतून घेत असताना घातला तरी चालेल. मसाला परतून घेतला घेत असताना घातला की त्याच्या गुठळ्या होत नाही. नंतर न असं पाणी घालून मग आपण यावरती घातला तर शक्यतो याच्या गुठळ्या होतात. ते केलेलं वाटण घालायचं. शिजून घेतलेली डाळ चांगली बारीक घोटून घ्यायची, ती डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. एखादा चमचा चिंचेचा कोळ घालायचा आहे, थोडासा बारीक तुकडा गुळाचा खडा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि रसमला चांगली उकळी येऊन द्यायची. रसम लक्षात ठेवा, रसम नेहमी रसम नेहमी हे पातळ असतं, घट्ट नसतं. वरणासारखं पातळ घट्ट नसतं, तर अगदी आमटीसारखं ते पातळ असतं. तर अशा पद्धतीने आपण छान थंडी स्पेशल गरमागरम टोमॅटो सूप कसं बनवायचं ही रेसिपी बघितलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.